आजपासून साडेसहा कोटी वर्षांपूर्वी एक भला मोठा म्हणजे जवळपास दहा किलोमीटर व्यासाचा उल्का पृथ्वीवर आदळला आणि तब्बल दहा कोटी वर्ष पृथ्वीवर राज्य करणारी डायनोसॉर ही प्रजाती नष्ट झाली. आता तुम्हीच विचार करून बघा, हा आघात किती महाभयंकर असेल. त्यानंतर पृथ्वीवर असे आघात होतच राहिले, पण त्यांचा इतका मोठा परिणाम पृथ्वीवर झाला नाही. सध्या जग फार आधुनिक झालंय, त्यातच अंतराळ क्षेत्रातही आपण भरारी घेतली, पण प्रकृतीपुढे सगळंच फिकं. तिचा प्रकोप आपल्याला कधीही झेलता आला नाही. आता याच प्रकृतीचा प्रकोप थेट आकाशातून येत आहे, ते सुद्धा अवघ्या चौदा वर्षानंतर दोन हजार अडतीस साली. आता तुमच्या मनात ते न्यूज चॅनलवरच्या आता पृथ्वीचा अंत होणार का वगैरे प्रश्न तयार झाले असतील, पण घाबरण्याची गरज नाही. पूर्ण स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्या पृथ्वीचं वय साडेचार अब्ज वर्ष आहे. तसं पृथ्वीने अंतराळातून आलेले बरेच धोके पचवलेत, त्यातच पृथ्वीचा अंत होणार अशी आवई अनेकदा उठवली जाते. दोन हजार बारा साली पृथ्वीचं अस्तित्व संपणारी बातमी तर अक्षरशः जगभरातल्या लोकांनी खरी मानली होती. मात्र पृथ्वी अजूनही धडधाकट असून अंतराळात मुक्त विहार करत आहे. पण यामुळे अंतराळातून येणारा धोका संपतो असं नाहीये. तसं पाहायला गेलं तर दररोज पृथ्वीवर हजारो उल्का आदळतच असतात, पण ते फारच छोटे असतात, त्यामुळे काही हवेतच नष्ट होतात तर काही पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचतात, पण त्यांचा काहीच धोका नसतो. पण तरी पृथ्वीच्या अवतीभोवती आपल्या सूर्यमालेत कितीतरी महाकाय उल्का आहेत, ज्या अनेकदा पृथ्वी जवळून पण जातात. अशाच पृथ्वीच्या जवळून जाणाऱ्या आणि प्रसंगी पृथ्वीला धडक देणाऱ्या उल्केचा एक रिपोर्ट नासाने जारी केला आहे. या रिपोर्टनुसार बारा जुलै दोन हजार अडतीस साली एक भला मोठा ॲस्टेरॉइड किंवा उल्का पृथ्वीवर आदळण्याचा बहात्तर टक्के इतका अंदाज वर्तवण्यात आलाय. नासाच्या जॉन हॉपकिन्स अप्लाइड फिजिक्स लॅबोरेटरीने हा रिपोर्ट जारी केलाय. या रिपोर्टच्या संशोधन कार्यात नासासोबत जगभरातील शंभर एजन्सी सुद्धा काम करत आहेत. आता रिपोर्ट जारी झालाच आहे तर तशी तयारी सुद्धा नासाने सुरू केली आहे. नासाचे अधिकारी लिंडली जॉन्सन यांनी म्हटलंय की एखादा लघुग्रह किंवा उल्का पृथ्वीवर आदळणं ही एक नैसर्गिक आपत्ती आहे आणि ही आपत्ती टाळण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या प्रयत्न केले पाहिजेत, यावर नासा काम करत आहे. आपण सहसा सिनेमांमध्ये अनेकदा उल्का आदळून महाप्रलय येतो असं पाहिलंच असेल. त्यामुळे उल्का जर पाच किमी किंवा त्याहून जास्त मोठा असेल तर विनाश अटळच आहे. पण त्यांना रोखण्यासाठी आणि त्यांच्यावरच पाळत ठेवण्यासाठी वैज्ञानिकांनी संशोधन सुरू केलंय. कोणता उल्का पृथ्वीच्या किती जवळ आणि किती दूर आहे याचीही माहिती संशोधकांकडे आहे. आता उल्का पृथ्वीवर आदळला तर काय होऊ शकतं? पहिले तर विनाशकारी भूकंप यायला सुरुवात होईल, सुनामी येतील, संपूर्ण जीवसृष्टी धोक्यात येईल, शहरं पाण्याखाली जातील, न्यूक्लिअर पॉवर प्लांटचे स्फोट घडतील, थोड्याच दिवसात प्रचंड रोगराई वाढेल आणि हळूहळू पृथ्वीवरचे सर्व जीव मरू लागतील आणि अखेर या पृथ्वीवर काहीच उरणार नाही. एक वेळ उल्का आदळून नाही, पण पृथ्वीचा अंत तर निश्चितच आहे. प्रसिद्ध वैज्ञानिक कार्ल सेगन यांनी एकदा म्हटलं होतं की आजपासून पाच अब्ज वर्षानंतर जेव्हा सूर्य लाल राक्षसाचं रूप धारण करेल आणि संपूर्ण सूर्यमालेसह पृथ्वीला गिळून टाकेल, त्यानंतर नवीन जग, नवीन आकाशगंगा, नवीन तारे, नवी जीवसृष्टी अस्तित्वात येईल. पण पृथ्वी नावाचा एखादा ग्रह या ब्रह्मांडात अस्तित्वात होता हे त्यांना माहीत नसेल. अंतराळाविषयी अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.